घेतोयस ना तू? MRPच्या वरती घेतोयस ना?
MRP वरती.
किती बोललास तू फॅन्टाचं?
25 रुपया.
हां.
25 रुपया.
लीगल मेट्रोलॉजी ॲक्ट 2009 या कायद्यानुसार कोणतीही पॅक बंद वस्तू, जसं की कोल्ड्रिंक बॉटल्स, ही MRP पेक्षा जास्त किमतीत विकता येत नाही. विक्रेत्याने जर जाणीवपूर्वक MRP पेक्षा जास्त किंमत घेतली तर तो दंडनीय गुन्हा आहे. कंझ्युमर प्रोटेक्शन ॲक्ट 2019 यानुसार ग्राहकाला वस्तूवर छापलेल्या किमतीपेक्षा जास्त पैसे देण्यास भाग पाडल्यास ग्राहक स्वतः त्याची तक्रार दाखल करू शकतो. एवढं असूनही अंधेरीच्या सुप्रसिद्ध हॉटेल लक्ष्मी छायामध्ये 20 रुपये किंमत असणारी फॅन्टाची बॉटल 24 रुपये व त्यावर 1 रुपयाचा अधिकचा GST म्हणजे तब्बल 25 रुपये करून विकली जात आहे. हा सर्व प्रकार जागृत महाराष्ट्राचे प्रतिनिधींनी दाखवून दिला. आता ही बातमी बघून फूड अँड सेफ्टी डिपार्टमेंट काय कारवाई करणार हे बघणं गरजेचं आहे. या गडबड घोटाळ्याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. अशाच निर्भीड बातम्यांसाठी पहा जागृत, राहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.